सन मराठीवरील नुकतीच सुरू झालेली मालिका मी संसार माझा रेखीते. मालिका सुरू झाल्यापासूनच प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. स्त्रीला कमी लेखून तिचा पदोपदी अपमान करणारा नवरा, तरी सर्व सहन करून आनंदाने जगणारी अनुप्रिया, अशी ही मालिका मी संसार माझा रेखीते. पाहूया या मालिकेत आहे तरी कोण. मालिकेत जोडायचं ठरवलं तर सर्व जोडता येतं असं मानणारी अनुप्रिया म्हणजेच खऱ्या आयुष्यातील depti ketkar. येऊ कशी तशी मी नांदायला या लोकप्रिय मालिकेतून स्वीटूची आई म्हणून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री म्हणजेच दीप्ती. तर दीप्तीसोबत स्क्रीन शेअर करत आहे लोकप्रिय अभिनेता हरीश दुधाडे. हरीश यात अनुप्रियाचा नवरा अविनाश म्हणून झळकत आहे. नेहमी आपल्या आईची काळजी असणारी पिहू म्हणजे आभा बोडस. श्रीमंतीला सर्व काही समजणारी रेवती. रेवतीचं खरं नाव आहे प्रणिता आचरेकर. अनुप्रियासाठी भावासारखा थोडा समजूतदार असणारा राजन म्हणजेच खऱ्या आयुष्यातील संदीप गायकवाड. पाटकर घरातील कपटी राजकारणी सीमा. सीमाचं खरं नाव आहे पूजा महेंद्र. अनुप्रियाचा मुलगा प्रथम. प्रथम म्हणजेच खऱ्या आयुष्यातील वेद आमरे. ज्येष्ठ अभिनेत्री संजीवनी जाधव या मालिकेत खाष्ट सासूच्या रूपात आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.